तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता मी आलो आहे ब्रुंबाडला माझ्या मामाकडे आणि आज आहे माझ्या मामाच्या छोट्या मुलाची, म्हणजे 2 नंबरचा मुलगा मामाचा योगेश, त्याची चहापाणी. आणि आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे, त्या दिवशी आज त्याची चहापाणी आहे आणि आम्ही आता जाणार आहे गुहागरला, कुडगिरी इथे. तर सगळेजण टेम्पो, 2 गाड्या आहेत, 2 टेम्पो आहेत, त्याच्यामध्ये सगळेजण बसलेत आणि सगळेजण आम्ही आता जाणार आहेत. गाड्या वगैरे घेणार होतो पण प्रवास खूप लांबचा आहे, त्याच्यामुळे काही घेतला नाही आहे, कारण पाऊस पण भरपूर आहे, त्याच्यामुळे मग 2 टेम्पोतून सगळे आम्ही जाणार आहे. तर सगळेजण टेम्पोमध्ये बसलेत. आपला आजचा चहापाणीचा जो नवरदेव आहे तो पण तिथं आपल्यासोबत असणार आहे. तर चला सगळेजण आजचा चहापाणीचा कार्यक्रम कसा आहे ते बघूया. त्यांच्याकडील काही पारंपरिक त्यांच्या पद्धती असतील, आमच्याकडच्या असतात, त्या कशा काय रित्या आजचा कार्यक्रम पार पडतो ते बघूया आपण. चला जाऊया. इकडे चिल्ली पिल्ली लपतात बघा. हे कुठे निघाले तुम्ही? कुठे निघाले? कुठे निघाले बोला लवकर. तर मंडळी आता आम्ही सगळेजण निघालोय, हे सगळे रेडी आले. हा चला. आणि आपला असतो नवरदेव. काय मग योग्या, कसं वाटतं आज सायपाणी आहे? कसं वाटतंय?
मस्त वाटते.
भीती वाटते का? नाही, तुझं काय टेन्शनच नाही, तू ओके आहेस पहिल्यापासून.
नाही नाही, ओके.
चला जाऊया. इकडे मामा पण आहे. मामा बरं आहे ना? एकदम मजेत ना? मग आज काय खुश? हा मामा आहेत आपले. चला तुम्ही पुढे बसताय ना? बसा. इकडे सगळे आपली मंडळी बसले, इकडे महिला मंडळ आहे सगळं पाठी.
हा बघ, याचं गाणं पोरं आमच्याकडे ऐकतात.
आणि आमचे छोटे भाऊजी आहेत. ही बघा, ही बघा आमची पोरगी, पोरगी लाडाची आहे, पोरगी लाडाची आहे. पादे मला, पादे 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 पादे. वा शाबास. आणि हा केरू दहीहंडीला आला होता आपल्याकडे. कसं आहे पप्या? मस्त ना? मग आज लांबचा प्रवास आहे आपला ना? काय बोलतो, गाडी गाडी वॅक्की उकू काय नाही ना? वॅक्की उकू काय नाही ना?
ही गाडी घेऊया ना.
ही गाडी घेऊया. चला निघूया. निघा की सगळे. आता ही पण गाडी आहे आणि ही गाडी, 2 गाड्या आहेत, त्या 2 गाड्या घेऊन जायचं आहे आपल्याला. चला फटाफट निघूया.
दादा तू बसा.
तर मंडळी आम्ही आता सगळेजण इकडे पोहोचलो आहे कुडगिरीमध्ये. हे बघा सगळेजण इकडे तयारीत आहेत. सगळी आपली मंडळी आहे मामाकडची वगैरे आणि आमची घरगुती सगळे पाहुणे मंडळी.
फडका लाव आणि पडदा खाली पड, पाणी आज जाणार नाही.
हा बघता जरा माणसं बघता.
ए
चहा पाणी नक्की.
हा नाही तर मंडळी, आम्ही आता इथे त्या घरी पोहोचलोय जिथे चहा पाणीचा कार्यक्रम आहे. आणि आपला नवरा बघा योगेश आता आलाय.
गरम झालं रे.
असा घ्या.
हे पण पाहिजे.
ते नंतर आहे कप न्यायला येईल ना, कप घेवायला जाईल, परत रिटर्न येईल ना तेव्हा द्या. ते चहा पिऊन झाल्यानंतर परत घ्यायला येतील. तुझं झालंय ना, तू चल जाऊ दे. आणि नंतर मग कप न्यायला येईल ना, त्या टायमाला तुम्ही फोटो बिटो काढा.
ऑटोवाल्याने सांगा त्यांना समजावून तुम्हाला कसे पाहिजे.
बरोबर येतात ना फोटो याच्यात?
गुलाब दिसला पाहिजे. स्माईल द्या, स्माईल.
ये ये ये. पडा पडा सगळे चौघांनी.
चाय पण झाली भावा. भावा इकडे बघ. ए भावा योगेश भावा, कसं वाटलं तुला चाय पण झाली?
एकदम मस्त.
हां, आता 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 सुकून वाटतंय ना, म्हणजे आतापर्यंतचा तुझा प्रवास होता ते आता कुठेतरी आता म्हणजे प्रयत्नांना सगळं म्हणजे सगळ्या प्रवासाला यश आलं आता आहे ना.
हा असं जरा धावधूक होती पण ठीक आहे. यश यश आलं.
आता लग्न बाकी आहे, बरोबर की नाही? चेहऱ्यावर भावाचा आनंद आहे. तिकडे आपली वहिनी बघा आता मागून येते.
थोडा फोटोशूट पण होणार आहे.
फोटोशूट पण होणार आहे. फोटोशूटसाठी आता आम्ही जागा शोधतो. इकडे लोकेशन सगळं बघा, आपलं शेती आहे कोकणामध्ये.
गावचं लोकेशन एकदम
लोकेशनमध्ये लोकेशनला कमी नसते कोकणामध्ये. कोकणामध्ये लोकेशनला कमी नसते. इकडे भात शेती आहे, सगळं काय मस्तपैकी.
आता भात कापणीला इथंच ठेवायचं.
आणि भात कापणीला दोघांना इथंच ठेवायचे, भात कापणी करून यांना पाठवायचे. आता योग्य आता चायपाणी झाली म्हणजे भात कापणीला योग्याला पाठवणार मी, टेन्शन घेऊ नका.
इथून सुरुवात करायची तर त्या त्या टोकापर्यंत.
इथेच काढूया ना, इथेच काढा ना.
होती इकडे घरी, पण ते आले नाही.
मग वहिनी कसं वाटलं तुम्हाला चायपाणी झाली?
आम्हाला छान वाटलं, छान वाटलं आम्हाला, चहा पाणी झाली.
हा, आतापर्यंत तुमचा झालेला प्रवास ना आता यश आलं असं वाटतं ना?
तिथे ना.
हा तिथेच काढा, बॅकग्राऊंड पण चांगला येईल. ते फोटोशूट चालू आहे. तर एक मिनिट, चला नवरदेव, तुमचा आता दिवस संपलाय. आता तुम्ही आमच्याकडे बघा, आमच्याकडे बघा आता.
Bye bye.
आता आमच्याकडे बघा, आमच्याकडे बघा, या मंडळीकडे बघा.
मोठी आली नव्हती का?
हा एनर्जी आली ना कांदे खाऊन, ते आले ते खा.
अरे होय, ए हवेन का का तुम्ही? अगो डबा पण भरलाय परत. आलाय पार्सल.
जबरदस्त. तर मंडळी आता चहा पाणीचा कार्यक्रम वगैरे झाला आहे योगेशचा, आणि आम्ही आता पुन्हा घरी निघालो. आता जाणार आम्ही मामाकडे, आणि अर्धे लोक मामाकडे लोकांना सोडणार. मामाच्या इथे काही काही जण आहेत, बाकी ताई वगैरे त्यांना आरोग्य वगैरे सोडणार, आणि नंतर मग आम्ही आमच्या घरी परत जाणार. तर बघूया पुढचा प्रवास.
कांदा पोहा आहे का काय? नाही तर. बायको गाडी आणणार त्याला. बाई बाई नको बाबा इकडं आणू.
योग्याला बाय बाय करतो. झालं तुझं काम झालं काय? तर आता चाय पाणी वगैरे झालं, आम्ही मामाकडे गेलेलो. मामाकडे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता उद्या परवा यायचं आहे गौरीचं दर्शन घ्यायला, पण आता आम्ही निघालो घरी. हा बघा नवरदेव. चले
जा जा जा, संपलं काम तुझं.
काय काय बाबा, काय तुझं का?
संपलं काम, काम संपलं त्याचं. आता भेल्यावर येऊन बसणार आहे बोलतो.
चला आता आपण निघालो. नेट.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा चहा पाण्याचा कार्यक्रम आपला संपन्न झाला आहे आणि आम्ही देखील घरी आलो आहे. हा बघा विघ्नेश, कपडे पण चेंज केले लगेच त्याने. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि जास्त काही शूट केला नाही आहे, नॉर्मलच शूट केला आहे मी. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.